An exclusive collection of diamond jewelry by PNG.
अंबाबाई मंदिरात हेडदुगी परिवाराच्या वतीने सलग पाचव्या वर्षी पुष्परचनेची मोफत सेवा कोल्हापूर साडेतीन शक्तिपीठ असलेल्या करवीर निवासिनी अंबाबाई मंदिरात नवरात्रीनिमित्त अर्पण करण्यात आलेली आहे. यामध्ये मंदिरातील गाभारा तसेच मंदिरातील चारी दरवाजे, गरुड मंडप आणि दीपमाळ आदी ठिकाणी आकर्षक अशी पुष्परचनेची सेवा करण्यात आली आहे. यासाठी पुण्यातील सुप्रसिद्ध पुष्पकार यांच्या टीमला बोलावण्यात आले असून बेंगलोरपासून ते स्थानिक फुल उत्पादकांपर्यंत विविध प्रकारची फुले यासाठी मागवण्यात आली आहेत. पहिले 5 दिवस ही फुले टवटवीत राहावीत अशी व्यवस्थाही यामध्ये करण्यात आली आहे. एनर्जी इव्हेंट्सचे स्वप्नील हेडदुगी यांनी आपल्या वडिलांच्या आठवणींसाठी ही सेवा देवीच्या चरणी अर्पण केलेली आहे. यामध्ये विविध फुलांसह विविध रंगाचे ऑर्किड तसेच श्रीफळ, सफरचंद सह विविध फळांचाही तसेच केळीच्या पानांचा आकर्षकरित्या वापर करण्यात आला आहे. या सजावटीमुळे मंदिर परिसराला एक वेगळीच रंगीबेरंगी सात्विक झळाळी लाभली आहे. Bureau report, live Marathi.